सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीला वेग आला असून महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अभिजित जगताप यांना नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आघाडीच्या नेत्यांनी घेतलेल्या बैठकीत एकमताने हा निर्णय घेतल्याचं समजतंय. उमेदवार घोषणेप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष माणिक झेंडे पाटील, कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेचे अध्यक्ष विजयराव कोलते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते श्यामकांत भिताडे यांच्यासह महाविकास आघाडीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. अभिजित जगताप यांच्या उमेदवारीमुळे सासवडमधील राजकीय समीकरणांना नवीन चालना मिळाली असून नगर परिषदेची निवडणूक आणखी रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. महाविकास आघाडीने एकत्रितपणे लढत देण्याचा निर्धार व्यक्त करत सासवड शहराच्या विकासासाठी सक्षम नेतृत्वाची हमी दिली आहे.
आज पुरंदर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून अभिजित जगताप नगराध्यक्षपदासाठी सर्वानुमते त्यांची निवड केली आणि त्यांचा फॉर्म भरण्यासाठी आम्ही सगळेजण आहोत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे राहुलजी गांधी असतील, हर्षवर्धन सपकाळ असतील, यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये महाविकास आघाडी त्या ठिकाणी काम करते. आम्ही आमच्या जागेवर स्थिर आहोत. आम्ही काही कुठं गेलेलो नाही. आमचं जे तत्व आहे, आमचे जे विचार आहेत, हे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही या तालुक्यामध्ये करतोय. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी सासवड नगरपालिकेमध्ये सर्वचे सर्व उमेदवार उभे करतोय. आणि याच्यामध्ये आमच्याकडं तरुण उमेदवार अभिजित दादा की समाजामध्ये सामाजिक काम अनेक वर्षे त्या ठिकाणी करतात, एक चळवळ त्या ठिकाणी ते उभी करतात आणि अन्यायाच्या विरोधात ठामपणे अभिजित त्या ठिकाणी उभा असतो आणि एक तडफदार उमेदवार म्हणून आम्ही अभिजित दादाला त्या ठिकाणी सर्वानुमते उमेदवारी दिलेल्या आहेत. सासवडमध्ये नगरपालिकेमध्ये अभिजित दादांचा प्रत्येक घरोघर एक दौरा पूर्ण झालेला आहे आणि आता दुसरी फेरी होईल. तिसऱ्या फेरीमध्ये 3 वेळा आम्ही त्या सर्वांच्याकडे त्या ठिकाणी जाणार आहोत, लोकांना विनंती करणार आहोत आणि एक समविचारी पक्ष त्या ठिकाणी एकत्रित येऊन शांतपणे, संयमाने त्या ठिकाणी मतदारांना आम्ही विनंती करणार आहोत की आम्ही एक समाजवादी विचाराची सर्व मंडळी आहोत, आम्ही एक विचार जोपासलेली मंडळी आहोत. आम्ही आदरणीय पवारसाहेब असतील, राहुल गांधी असतील किंवा बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील यांच्या विचाराने, त्याचबरोबर मनसेसुद्धा आम्हाला पाठिंबा आहे, इतरसुद्धा RPIचे त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा आहे. असे सर्व आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे यश मिळेल असं मी या ठिकाणी सांगतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की अभिजित दादाला या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी चांगले यशस्वी करो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सासवडकर नागरिकांना, मतदारांना नम्रतेचं आवाहन. महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचीच एक परिपूर्ती म्हणून सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार जे महाविकास आघाडीमध्ये आहेत ते अभिजित मधुकर जगताप यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. त्यांची खून मशाल आहे. सासवडकर नागरिक अतिशय सुज्ञ आहेत, जाणते आहेत. तरुणांना संधी द्यावी हे पवारसाहेबाचं धोरण आहे. तरुणांच्या हातामध्ये समाजकारण, राजकारण दिल्याशिवाय प्रगती होत नाही, क्रांती होत नाही. तसं क्रांतीचं आणि परिवर्तनाचं नवं पर्व अभिजित मधुकर जगताप यांच्या रूपानं महाविकास आघाडीने सुरू केलेलं आहे. मी अपेक्षा व्यक्त करतो की आदरणीय शरदरावजी पवार साहेबांचं देशातलं आणि महाराष्ट्रातलं असणारं योगदान, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे बाळासाहेबांचे वारसदार, त्यांनी केलेलं कर्तृत्व आणि महासंसदरत्न सुप्रियाताई सुळे आणि हर्षवर्धन सपकाळ हे सगळे उमेदवारच्या पाठीशी उभे आहेत. या सगळ्यांचा विचार करून सर्वसामान्य माणसांनी आमच्या उमेदवाराला उद्याच्या निवडणुकीमध्ये घवघवीत मतांनी विजयी करावं अशी मी महाविकास आघाडीच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो.